पुढाऱ्यांच्या तो माग फिरतोय, समाज सेवा गावाची करतोय. पुढाऱ्यांच्या तो माग फिरतोय, समाज सेवा गावाची करतोय. नाही लोभी तो नावाचा, नाही लोभी तो नावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. मानपान साऱ्या गावात मिळतोय, हस्ती नाही ती साधी. दिवसभर गावात फिरतोय, घालून बघाव खादी. मानपान साऱ्या गावात मिळतोय, हस्ती नाही ती साधी. दिवसभर गावात फिरतोय, घालून बघाव खादी. नाद नाही भावाचा, आपल्या नाद नाही भावाचा. अरे एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा.
काय वायरमन, काय चाललंय गावात?
काय आम्हाला काय माहिती हो, तुमच्या गावात यायचं, वायरी जॉईन करायच्या, जायचं, एवढंच काम आम्हाला.
काही समजत आहे का नाही? हेच धंदे करा तुम्ही बर का?
मग आता काय करणार आम्ही गावात?
गावात काय गडबड गोंधळ चालली, काही समजत आहे का नाही?
आम्ही डोक्यातच घेत नाही, आमचं काम भलं आहे.
काय लाईटी लोकांच्या कापू नका, दुष्काळ पडला.
बिल भरीत नाही साहेब, ते काय आहे?
भरते ना आज ना उद्या.
किती भरते?
अहो, जोडायचं काम करा. हे सम्या, इकडे ये, काय नाही बोलणार इथे, काय नाही बोलत, ये ये ये. अरे तू काय काय बोलणार नाही, ये. बोला, काय चालली गावात गडबड काय आहे?
बसा.
बसू नको, उभेनी बोल. माणूस कोण आहे काय समजत का नाही काही?
बर.
काय चालली गावात गडबड?
कसली गडबड? काय नाही गडबड राव.
तरी कुठं तरी शिजत आहे.
अरे त्या विश्ल्या आलाय. अय, विश्ल्या.
इकडे.
अरे उठ तू.
अहो, काय नु बसू द्या ना राव, काय नुसतं तुम्ही.
अरे हे कोंडोळ कुठं होत?
काय गडबड आहे अण्णा?
राव दे, ते आले. आता बोला काय
अरे हे नसलं गावात का गाव काय गडबड काय चालू आहे गावात?
कसली गडबड?
काहीतरी शिजत आहे तुमचं.
तुम्हाला माहित नाही वाटत.
अरे उघडून पेलेलो आहे आम्ही, पण आम्हाला कसं कळायला पाहिजे काय वायरमन काय काय काचा थाट चालू आहे एवढा?
मग
सांगा रे यांना कसला थाट चाललाय आता.
तुम्हाला माहित नाही अण्णा?
आता काय आहे म्हाताऱ्या जीवाला काय माहिती.
अहो साहेबांचा बर्थडे आहे की.
अरे पोरांनो, असं करून काय भेटणार तुम्हाला?
काय भेटणार नाही. हे बघा अण्णा, दादांना खुश केलं ना दादा आम्हाला काम धंदा देणार. दादा खुश तर काम धंदा होणार. अहो तसं बी पोरांना कुठं काम धंदा आहे?
केक कापून कोणी काम धंदे देणार आहे तुम्हाला? हा, आणि तुम्ही जर त्यांचे काम केले त्यांचेच घर भरवता का? हा? अरे काही मेहनत करा, काम धंदे करा. अरे तुम्हाला कामाधंद्याला लावलं तर त्यांच्या मागे कोण पाळणार?
हो अण्णा, तुम्हाला लय कळतंय वय.
तर तेड झाले. अहो अण्णा, कुठं यांना सांगता? अहो साहेब यांना चार चाकी गाडी देणार आहे आणि यांच्या बोटात चारही बोटात चार चार अंगठ्या देणार आहे.
होय, साहेबांनी आम्हाला सबूत दिलाय.
हा
हा, देणार आहेत आम्हाला कामधंदा. हा, तुम्ही नका सांगू आम्हाला काय करायचं आणि काय नाही. चला साहेब यायची वेळ झाली.
बरं बरं चला.
लागले मला सांगपणा करा.
गेली कामातून, त्या केशी गेल्या कामातून.
गेले कामातून गेले ते आता.
सांगितलेलं लक्षात ठेवा, साहेब आल्यावर काय करायचं आणि काय नाही. हा.
साहेब आले ना आपल्या सोबत फिरतो.
Okay okay. बघू काय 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 कार्यकर्ते किती वेळ कधी येणार साहेब? मला तिकडे टिप्पी बघायला
अहो तुमची डीपी राहू द्या, इथं साहेब येणार आहेत.
मला वेळ झाला साहेब.
काय राव तुमची डीपी डीपी काय उडून चालली होय?
मग
थांबा जरा.
आले वाटतं. येतेच का नाही राव? किती टाइम लागेल?
भेटून देतो तुम्हाला.
ओ सोमनाथ साहेब,
हा आलो,
साहेब आले.
बोला. तुम्ही गडबड.
साहेब आले.
अहो तुमचं राहू द्या, इथं साहेब आले.
अरे अरे
ओ सोमनाथ शेठ, इकडे या.
आलो. काय साहेब नाही आले का?
साहेब मंत्रालयाच्या कामात जरा बिझी आहेत, त्याच्यामुळे नाही जमत साहेब.
अहो बर्थडेची तयारी केली होती साहेब आम्ही.
शेठ जरा घ्या समजून.
थोडा करून टाक. पण नक्की साहेबांना सांगा का, आल्यावर नक्की भेट द्या आमच्या गावाला.
नक्की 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 येणार साहेब. साहेब
बसा रे तुम्ही. काय रे सोम्या, साहेब येणार नव्हते तर आधी सांगायचं ना.
हा ना,
एवढा खर्च कशाला करायला लावला आम्हाला?
हा ना, एवढी धाव
आला आम्हाला नव्हतं ना माहिती साहेब नाही येणार आहेत राव.
गेली ना मेहनत आता का?
हा, तुला सगळं माहिती असतंय, तू सांगत नाही आम्हाला.
तुझे झोल झपाटे माहिती आहे आम्हाला, माहिती आहे का?
हा
कुठं साहेबांपुढे इज्जत घालवता, राहा ना शांत. साहेब तेवढं पोरांच्या काम धंद्याचं पण बघा ना, साहेबांना सांगा ना.
सोमनाथ शेठ कामाचं होईल, कशाला टेन्शन घेता? आज काय बोलतो,
मागच्या वर्षी पण साहेब हेच बोललेले हो, पोरांना काम.
साहेबांनी आश्वासन दिले म्हणजे काम होणारच ना. बस का तुमच्या कामाचं होईल.
बरं ठीक आहे चला.
मी काय म्हणतो, इलेक्शनचं तेवढं बघा, थोडीशी ठेवा.
हा हा
आज काही एन्जॉय करा, फुल पार्टी करा.
बरं चालेल चालेल. अरे गपचूप बसा जरा. मी काय बोलतोय, साहेबांनी पैसे दिलेत, रात्री भेटा, आपण पार्टीला बसू.
ए शानपणा इकडे.
काय?
पैसे माझे गेलेत, पैसे इकडे दे.
साहेबा गेला निघून.
आणि संध्याकाळी पार्टीला तू ये, नवीन शर्ट घालून ये बरं का.
हे काय आता कोण
चल. हा आलाय मोठा
चल ए, किरण्या चल.
हो सोमनाथ शेठ, एवढ्या रात्री तुम्ही काय कुठे चाललात?
दिनकर इथं चाललो जर तुम्ही एवढं रात्रीचं कुठून आला?
माझं तर ह्या पाठीमाग घर आहे माझं, मालरानच्या इथे.
विसरलो विसरलो. एवढं रात्रीचं कुठून येत आहे?
तुम्हाला माहिती आहे स्पर्धा परीक्षेचे काम असतात, तालुक्याहून आलोय आता.
तिकडं तालुक्याला जाता वाचनालयात?
हो हो,
आपल्या इथं वाचनालयाचा नाही का बंदोबस्त करायला लागेल.
नक्कीच नक्कीच करणं गरजेचं पण आहे ते.
तिथं जरा पोरं बसलेत पार्टीला.
आज आज कसली पार्टी?
तुम्हाला नाही माहित आज काय?
नाही.
अहो, आज साहेबांचा बर्थडे होता.
अरे बापरे,
साहेबांनी मग पार्टीला पैसे दिलेत म्हणून पोरांना बसवले पार्टीला. चला तुम्ही पण.
मी येत नाही, तुम्ही तुमची पार्टी चालू द्या.
अहो थोडं.
नाही नाही नको, तुम्ही तुमची पार्टी चालू द्या.
अहो मी नाही घेत, मला कंपनी बसा ना.
नाही, अजिबात मी येत नाही, कारण तुमचं तुमचं चालू द्या, तुमच्या पोरांचं चालू द्या, मी येतो ना सोबत.
काय पार्टी? अहो थोडस बसा ना तिथं.
मी सोबत येतो तुमच्या, पण मी चला ना, चला.
चला जाऊ द्या, तिथपर्यंत माझ्यासोबत चला. बाकी काय चाललंय?
बस निवांत चालू आहे, अभ्यास चालू आहे, स्पर्धा परीक्षा तयारी चालू आहे, लवकरच निकाल लागेल.
काय पार्टी पार्टी पार्टीला बरोबर आहे, शेठचा पत्त्या नाही.
विशाल शेठ बोलले ना, देईल तर देईल.
अरे
तू काय विशालची लाल करतोय? आमचा सोमनाथ दा पार्टी देणार रे.
अरे पार्टी कोणाची पण असू द्या, पार्टी देण्याशी मतलब.
असं आहे काय?
तू विशालची किती जरी लाल केली ना, पार्टी आमचा सोमनाथ दादाच देणार आहे. अरे सोमनाथ दादा नाही आला अजून.
अरे सोमनाथ आला नाही आणि येणार बी नाही. देणार तर विशाल शेटच येणार.
आला ना आमचा विशाल शेठ.
नमस्कार, सुस्वागतम मंडळी. बाकी तुम्ही कसे आज? मजेत ना? आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न मंडळी, पिताना प्यायलाच पाहिजेत, कारण प्रत्येकदा घेऊन आलो तुमच्या हक्काचा तुमचा लाडका कार्यक्रम.
हो.
चला बॉटल उद्या
इथे बसा,
इथे बसू.
बसा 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 ना.
हा इथे या, इथे.
चला रे बाटला गोला पटापट.
थांबा थांबा, विठल्याला उद्या गेला मुतायला तो.
अरे कधी पण काय महत्वाचं काम असलं नाही भेटल्याला मुतायलाच येते.
तू जागे मग त्याचा धरायला.
काय शेठ
चेष्टा केली रे.
अय विठल्या, एकी लवकर वाटत नाही, कार्यक्रम उरकायचा आहे.
अरे यायचं तेव्हा येईल, बाटल्या खोला रे लवकर.
हो हो, टाकी खाली झाल्याशिवाय भरणार कशी?
अरे ये टँकर भरून टाकू आपण.
एकी.
अरे आरोग्य येतो ना, टाकी खाली झाल्याशिवाय भरणार कशी?
या बाबा, फटाफट बाटल्या खोला, पार्टीला सुरुवात करा.
येतो का भाई? एवढा टाइम लागतो की तुला टाकी खाली करायला?
अरे घे इकडं.
टाकी खाली झाल्याशिवाय भरणार कशी? हा मग
तुझं पण बरोबर आहे, एवढा टाइम.
अरे बापले, हे कोण? अरे जे आलो वारमॅन बी आलोय.
अहो पार्टी आम्ही नसणार ना असं कधी होईल काय साहेब?
अहो बसा हो, तेवढं घरच्या लाईटीचं बघा, फक्त 2 महिन्याचं बिल थकलंय, जास्त नाही.
हो आपलंच.
तू घे रे बाबा, तुझं सोम्या नाही आला तर काय झाला का? तुला देणार ना वाटतंय का?
येईल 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 येईल, तुला येईल.
हा, तुझा सोम्या फक्त हवेत गोष्टी करेन, पार्टी फक्त विशाल शेट देईन.
घंटा येत, घंटा येणार आहे तो.
हा
येईल ना तो, बघू की तेव्हा.
नात करा पण विशाल शेटचा कुठं.
बोलल्या बाटल्या वा सुरू आता.
करा सुरू. साहेबांच्या नावानं सांग भलं.
सांग. सोमनाथ देत बीत नसतोय रे.
चला दिनकर दादा येतो.
येईल येईल.
नात करा पण आमचे.
आला बघा सोमनाथ दा आला आमचा.
अरे मी यायच्या आधी चालू पण झालं का तुमचं?
आहे का विषय?
बरं आहे बाबा. कोण कोण बसलंय? वायरमॅन चाललंय ना?
हा चाललंय, बरं चाललंय.
चालू द्या. विठ्ठल काय यांच्यात?
पुढारी.
ए त्या विठल्याला भेळ तरी द्या.
अरे त्याच्यासाठी मानांदा दुधाची बाटली आणली होती.
बरं जाऊ द्या, बसतो.
सोम्या चहा दादाच्या वाढदिवसासाठी आपण डीजे लावला, फटाके आणले, अरे एवढे मोठे मोठे बॅनर लावले, एवढा खर्च केला. चला दादा आपल्याला भेटायला बी नाही आला. तुला माहितीये का, आपण ना नुसतं नावाचे कार्यकर्ते राहिलो.
अरे विशल्या, साहेब नाही आले म्हणून काय झालं? हे बघ, साहेबांना भेटायला बरीच मंडळी आली असतील, असतील बिझी, येतील ना गावात. हे बघ, पण आपल्याला साहेबांना घेऊन आपल्या गावाचा विकास करायचा आहे का?
हो दादा, विकास होईल पहिलं, ते चकना द्या मला.
बरोबर बोलला.
वायरमॅन लयच जोर आहे. अरे विशल्या, एकटा एकटा खातो, दे ना पोरांना खायला.
अरे घ्या घ्या बाबा, घ्या घ्या घ्या.
रे भाई चकना खा, चकना सारखा हो.
Thank you thank you. Somnath दादा घ्या की हो, घ्या थोडे.
अहो, घ्या का? नाही नाही, माझं मी नाही घेतो, चालू द्या तुमचं.
सोम्या बाबा ऐक, सोम्या बाबा, मी दादांच्या खुशीसाठी मी बाहेरून पोरं बोलवले 100 रुपये रोजानी.
हा हा.
त्यांची प्लस नाही का मटन दारूची सोय केली. आपल्या विशाल पावसाठी जान हजेरी, पण ते मला पैसे मागतात, त्यांना पैसे देऊ कुठून हे मला तू सांग.
अरे जग्या, अरे त्या लोकांना सांग साहेबांनी चेक दिलाय, चेक पास व्हायला 3 दिवस जातील आणि 3 दिवसात घेऊ की कोणाकोण उसनं, आणि जेव द्यायचे त्याला पैसे, आणि पैसे बी देऊ आणि दारू बी देऊ.
काय गरज होती रे तुम्हाला भाड्याने माणसं आणायची? हा, आणि उसने पैसे घ्यायला सांगितलेत कोणी तुम्हाला?
हे बघ सोम्या भावा, आम्ही घर जाळून कोळशाचा बिझनेस करू, पण आम्ही माघार घेणार नाही.
तू जास्त फडफडू नकोस.
अरे तुम्ही तुमची तिकडे घर जा, नाही तर कोळसा विका, म्हणजे तिकडे कोळसा विकून खावा. सोमनाथ दा तू पण काय सांगतोय, कुत्र्याची शिपूट ती वाकडीच राहणार ना.
हे बघ विशल्या, तुला शेवटचं सांगतो, इथून पुढे भाड्याची माणसं आणू नकोस, कळलं का?
अरे काय चालू आहे तुमचं? तुमच्या बोलण्याने आजी उतरली सगळी, मागवा अजून वाटल्या.
अरे बाबा,
आपण जाऊ.